तिकडे बघा ना, काय करा आमच्या त्यांना. डॉक्टर साहेब काय मॅडम, डॉक्टर मॅडम. ऑपरेशन झाल्यावर खाटावर नवी साडी असती म्हणा. हो का? आमच्या आईला ही साडी घेतली आहे. कशी दिसायली आमच्या आकाला साडी? धर, कसं बसले पेशंट. तिला म्हणलं झोपतो, मग ती नग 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 मी आलात बसते. चला तर आज मी माझ्या आईला आणायला चालले आहे दवाखान्यामध्ये. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. तुम्हाला तर त्या दिवशी सांगितलं मी आमच्या आईच्या पिशवीचं ऑपरेशन झालंय म्हणून. तर आज सुट्टी आहे. तर त्या दिवशी एक व्हिडिओ काढला आणि आज एक. चला म्हणलं जावा. पैशाची थोडी अडचण होती. सरकारीमध्ये नेलं होतं, तर सरकारीमध्ये तिच्या वयामानाने म्हणले ऑपरेशन काय होत नाही. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही ऊसतोड कामगार आहेत म्हणून. आणि आई एक असं आहे की त्या दुनियामध्ये सगळी वस्तू भेटत या, फक्त आई म्हणले कीच भेटत नाही. आणि आईची माया बी कोणाकडून घेता पण येत नाही. काय ह्यालाच म्हणते शेजारणीचा भात आणि माईचा हात. माईनं जरी हात फिरवला तरी मन भरून येत आहे. त्याच्यामुळं कोणाच्या न काही हे करता, कोणाची न मदत काही घेता माझ्या आईला म्या नीट केलं या. तर खर्च लागलाय, चांगलाच लागला, तरी पण खर्च चांगला खर्च लागलाय. मुकदमाला बोलले आधी ॲडमिट करताना काही अर्धे भरले आणि दुसरे काय अर्धे. मुकदमाला फोन लावला आणि म्हणलं पैसे पाहिजेत मुकदम, माझ्या आईला घेऊन यायचं आहे. आधी तर म्हणले आले नाहीत, हप्ते आले नाहीत, असं तसं बोलले ते. पण पुन्हा नंतर म्हणले बघतो म्हणले, मी सांगतो म्हणले तुम्हाला. तर मग त्यांनी म्हणजे मला सकाळी लवकरच जायचं होतं, 8 वाजताच दवाखान्यामध्ये. तर मुकदमाला फोन लावण्यात आला 9 वाजता. बघतो म्हणल्यावर त्यांनी इकडं तिकडं बघून पैसे आले 12 वाजता. तर आम्हाला लई उशीर झाला, आता 1 वाजलाय. तर 11 वाजताच आमच्या आईला कायची सुट्टी झाली असेल. 10 वाजता एकदा, 11 वाजता एकदा, 12 वाजता एकदा, 12:30 एकदा. आमच्या वडिलाचा 4-5 वेळेस फोन आलाय, बाई तू कुठं राहिली, बाई तू कुठं राहिली म्हणून. तर त्यांना येतेच म्हणते, त्यांना काय अडचण सांगावा. तर मुकदमांनी मी पैसे टाकले. तर मी चालले माझ्या आईला आणायला. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा.
सांग ना, ऑपरेशन झालंय म्हणून काय गाडी घेऊन चालतो आणायला.
हो ना, हो ना, ऑपरेशन झाले म्हणून सांगितलंय ना.
अर्धा अर्धच काय सांगायचं?
हा, मग तुम्ही बोलत होता की काय, मला एकट्यालाच बोलायला होतात.
म्हणलं आता मध्ये बोलायचं नसतंय.
हा, मध्ये बोलायचं नसते. तुमचा हातभाग नाही का ह्याच्यामध्ये सहकार्य कराय? जावं आहे का पण मायबापा शिव मायबापासारखं सांभाळतात त्यांना. असे म्हणतात मला मायबापा नसले म्हणून काय झालं, तेच तर माझे मायबापा आहेत. मग कुठल्या गोष्टीची काहीच कमी करीत नाही, मला कधीच जाच करीत नाहीत. काही लागली मदत तर मदतीला हे करीत नाहीत. आमचे वडील म्हणले होते पैसे नाहीत बाई म्हणल्यावर मी आईला एसटीनंच घेऊन येतो. तर आमचे मालक म्हणले एसटीनं काही आणू नका, आपण बघू म्हणले काय करायचे तर.
पुन्हा दुसरा कुठाना झाल्या अजून पैसे वाढवून हे 1000-1200 जातील, पण अजून जर दुसरा कुठाना वाढल्या पुन्हा कुठून आणायचे पैसे?
हा, तर त्याच्यामुळे त्या मुकदमाला फोन लावला, टाकले त्यांनी पैसे.
पैसे
चाललो तर आम्ही गाडी करून आणायला. आता गाडीमध्ये आम्ही दोघंच आहे, येताना तिघ जण, आई मी आणि हे. हा काय बीड रोड चाललो तर आम्ही आणायला.
पैशाचे नाटकं नाही करतात बाबा, पैसा लय वाईट, टायमाला नाही येत, लय लय दमादमाने येतो,
टायमाला खरंच टायमाला पैसा येत नाही. आणि ज्या टायमाला आपल्याला पैशाची गरज नसती का त्या टायमाला भरपूर आपल्याकडे असते या,
फुकून येतो बघ.
आणि ज्या टायमाला पैशाची गरज असते त्या टायमाला नाही. बीड अजून यायला कमीत कमी जागा अर्धा तास लागते आम्हाला.
आता काय ते जरूर जरूर आले जरूर
हा
तरी.
झाली बघा आमच्या आईला सुट्टी आता.
दाबून घ्या.
टोपली
जरा रेंज आहे. त्यांना इकडं बघायला होती, त्यांना असं बघायला होती.
हा मॅडम तिकडे बघा ना, काय करा आमच्या फॅनला.
नाही.
डॉक्टर साहेब आहेत ना, काही मॅडम, डॉक्टर मॅडम आहेत. तर आता साडी बिडी घालू का तुला? साडी घालते मग लगेच खाली जाईल. हा ही माझी माय, तिच्या आता मागली सगळी किड गेली. गेल्या वर्षी आप इंडिया सांगितला ते काढून टाकला. पुन्हा दुसरं दुखणं जे मुळाचं होतं ते तसंच राहिलं होतं. पुन्हा आता ते मुळाचं दुखणं बी मुळा सगळं टोकून काढलं. आता खाऊन पिऊन टनाटन होय, आमच्यासारखी दिसली पाहिजे. खाऊन पिऊन तगडी मगडी. हा आता साडी नेसली. ऑपरेशन झाल्यावर खाटावर नवी साडी असती म्हणा. मस्त आम्ही 5 बहिणी आहेत, पण माझ्या ध्यानातच राहिलं नाही घरून येताना. पैसे गोळा करायच्या नादामध्ये, त्या पैशाच्या नादामध्ये आमच्या आकाला साडी घ्यायचीच विसरले मी. तर म्हणलं चला आता इथं ये, आता दवाखान्यात गेलते तर तिचे कपडे बदलायला लागले. कपडे बदलायला तर कायचं काय, कपडे तिच्या अंगावर खराब दिसले मला. पुन्हा लक्षात आलं बाई, म्हणलं मला साडी घ्यायची होती आणि मी साडी साडी घेतली नाही माझ्या आईला. तर आता बीडमध्ये दुकान हुडकीत हुडकीत चालले, दुकान हुडकायचं, साडी घ्यायची आणि यायचं. हो का, तर इथं दुकान आहे, जाते आता तिथं. मी एक साडी घेते मी, साडी परकर जम्पर तर काय माहिती काय होतं, तर जम्पर तर काय इथुले हातपाय आहेत, कसं काय कळणार आपल्याला जम्परचं. पण खाटावर म्हणते, काय म्हणते तर ऑपरेशन झाल्यावर खाटावर नवी साडी लागते, पण माझ्या ध्यानातच राहिलं नाही. चला आता नाही राहिलं तर, पण इथं ही सिटी आहे ना मोठी, त्याच्यामुळे सिटीमध्ये काय प्रॉब्लेम येत नाही, फक्त पैसा पाहिजे जवळ. हो का, आमच्या आईला ही साडी घेतली आहे. कलर कसला आहे तर मला सांगा बरं का कमेंटमध्ये कशी. तर आता सगळं पाच बहिणी इकडं लांब लांब आहे, तर मीच जवळ आहे. असू द्या, एकदाच खर्च होईल, जे काय होईल ते होईल. पैसा पैसा, माणसाने पैसा कमवलेला आहे, पण आपण माणुसकी कमवायची. आता ही साडी घेतली आहे, कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही साडी, हे परकर आणि इथं तर काय म्हणतात ते शिवाव कवा घाला कवा म्हणून ते आता नवीन रेडीमेड जम्पर बरं का नाही. तर आमच्या आईला घेतलं, घातल्यावर अजून एकदा दाखवते बरं का तुम्हाला. कशी दिसायली आमच्या आकाला साडी दरे, छान झाली का नाही? 2 दिवस झाले मी आले नाही, ते इचरायचं विचरायचं काय नव्हतं, अशीच होती. बघा आता साडी झंपर सगळं मॅचिंग मॅचिंग झालंय. आता आमची आता म्हातारी दिसायला गेली या. माझ्यापेक्षा हँडसम दिसायली, हँडसम. भारी दिसायली का नाही? बरं वाटेल का तुला? बरं वाटेल? खुश झाली मला बघितलं की म्हातारी. कसली मी घालते आता, मी बी अशी येणे तिला कचाट मी घालते नटली करते. आता टिकली आहे का कपाळाला? हाय, मग घरी गेल्यावर आपण पावडर बिवडर लावू, चटकन घरी जायचं. आता दवाखान्यात यायचं ना डबल आता, बरं का? भाकर बिकर टचून खायची आणि स्वतःच्या जीवाला सांभाळायचं. ही उलीच केस आहेत, उली उलीच, पण भलते लांब आहेत, मला किलोमीटर आणि लांब सारखं जावं लागायला मागे. चला मग गाडी. हवाई जहाजमध्ये बसून घेऊन जाते ना म्हातारीला. <laughs> चला चला. बसा. दमानं बसा. कसं बसलंय पेशंट? तिला म्हणलं झोपतो, मग ती नग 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 मी आलात बसते. पाय बी आकडून बसली या पोटाला हात लावून आपल्याशी. बरं वाटायले का? काय बरं वाटले आज चांगलं येत. डॉक्टर साहेबांनी सांगितलंय 3-4 महिने म्हातारीला चांगलं सांभाळा. मग आता एवढं चांगलं केलंय म्हणल्यावर इथून पुढं तर चांगलंच करावं लागेल ना, चांगलं सांभाळावं लागेल ना. हा, कशी खराब झाली लई खराब झाली या, सापळा झाली आज. आता बघा महिन्याने महिन्याने तिला असं खाऊ पिऊ घालून तगडी करते का नाही? ए माझ्यापेक्षा तयार दिसली पाहिजे. पण खायचं काम तुझं आहे हा? आमच्या तोंडाने खाऊन काय उपयोग आहे? आम्ही तर खाताच, पण तो खायला पाहिजे बरं का. खाते ना, खाते म्हणते आता काय करते काय. आणली बघा आता घरी. आई नाथ आहे, कशी लागली गुलगुल बोलायला.
आणली घरी आता. आता चारावं म्हणलं उलसं काहीतरी. दवाखान्यात सकाळून खाल्लं का नाही काय मला माहिती नाही. गोडबाई खायचं का? गोडबाई खायचे धरा मग. त्यांना बी येईना करा. ते खाते तर 15 वर्ष खात्यात का? खायची पटापटा गचा गचा खायचं नाही, मोठं लोट व्हायचं. कोण आलाय आता? दादाचा पता नाही आज. दादाला फोन लावा लागेल.
मामा.
ते आले आता तशाने.
दादा आले.
आले का दादा? आले आता. गमन मम्मम.